शिरपनहळ्ळीच्या शेतकऱ्यांच्या द्राक्षबागांचे पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष महेश बिराजदार यांनी दक्षिणच्या तहसीलदारांकडे केली.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील शिरपनहळ्ळी येथील शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या द्राक्षबागांचे त्वरित पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष महेश बिराजदार यांनी एका शिष्टमंडळासह तहसीलदार किरण जमदाडे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. शिरपनहळ्ळी भागातील द्राक्ष उत्पादक शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडले आहेत. मे, जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळं येथील द्राक्षबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. मात्र या नुकसानीचे अद्यापपर्यंत पंचनामे झालेले नाहीत अशी तक्रार शेतकऱ्यांनी केली. यावेळी निवेदन देताना भाजपचे माजी तालुकाध्यक्ष सिद्धाराम हेले यांच्यासह द्राक्ष उत्पादक शेतकरी उपस्थित होते.